राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
शिरूर_लोकसभा जागेवर शिवसेनेच्या आढळराव पाटलांविरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार फायनल होत नाही. राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे आणि विलास लांडे यांचं नाव आघाडीवर आहे, तर दुसरीकडे मात्र या लोकसभेच्या आखाड्यात मंगलदास बांदल यांनी एंट्री घेतली आहे. शिरूरची कुस्ती निकाली निघणार, कसलेला पैलवान आखाड्यात येणार अशा आशयाचा मेसेज त्यांनी फेसबुकवर पोस्टही केलाय. मंगलदास बांदल कोणत्या पक्षाकडून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार, कोणता पक्ष त्यांना उमेदवारी देणार की ते बंड करणार, हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. आढळरावांच्या विरोधात विलास लांडे यांचं नाव आघाडीवर असतानाच डॉक्टर अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीत एंट्री केली आणि शिरूर लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हेंचंच नाव चर्चेत आलं. दरम्यान आढळरावांना राष्ट्रवादीकडून कोण आव्हान देणार, इथपासून ते आढळराव विजयाचा चौकार मारणार का, इथपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. Bureau report, Shivner Prime, Shirur.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.